ठरलं की अर्ज भरून घ्या, आपली महाविकास आघाडीबरोबर जे मित्रपक्ष येणार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करू आणि एकोणीसच्या नंतर डिक्लेअर होईल की काँग्रेसच्या तिथं काँग्रेस कुठं हर्षवर्धन सपकाळ साहेब तिथं मिटिंग होईल.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आत्ताच महाविकास आघाडीची समन्वय समितीची बैठक पार पडली असून या बैठकीला Mahadev Jankar सुद्धा उपस्थित राहिले आहेत. महादेव या बैठकीमध्ये उपस्थित राहिले तर मग याचा अर्थ असा आहे की Mahadev Jankar हे सुद्धा महाविकास आघाडीमध्ये सामील झाले असं समजावं का?
आत्ता आमचं पहिल्या जुटला म्हणणं आहे की शेतकऱ्याचं, युवकांचं, महिलांच्या बद्दल जो निर्णय आक्रोश चाललेला आहे राज्यामध्ये, त्या राज्याच्या दृष्टीनं आज सध्याला महाविकास आघाडीच्या बरोबर जायचा आम्ही निर्णय ठरवलेला आहे. आणि हे इलेक्शन नगरपालिका नगर परिषदेचं आहे, जिथं जिथं शक्य आहे <coughs> तिथं तिथं आम्ही त्यांच्याशी अलायन्सच करतोय महाविकास आघाडीवर राष्ट्रीय समाज पक्ष. म्हणून पहिली प्राथमिक आजची मिटिंग होती आमची.
आज बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली?
काय झालं की सुप्रियाताई होत्या, आपले हर्षवर्धन सपकाळ साहेब होते, अनिल देसाई, सुनील प्रभू, नंतर आपले आर पी आयचे अध्यक्ष, परत O B C N C पीचे राजापुरेकर सर राष्ट्रवादीचे, हे सर्व नेत्यांची मिटिंग आमची झाल्यानंतर तिथं शशिकांत शिंदे होते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, त्या सर्वांची मिटिंग झाल्यानंतर पहिले ठरलं की अर्ज भरून घ्या, आपली महाविकास आघाडीबरोबर जे मित्रपक्ष येणार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करू. आणि पहिली मिटिंग आजची आजची झाली आमची. नंतर एकोणीस तारखेला शिवायला मिटिंग आहे आणि एकोणीसच्या नंतर डिक्लेअर. आम्ही आता काय केलं की लोकल लेवलला कार्यकर्त्यांना अधिकार दिलेत की तुम्ही ही महाविकास आघाडी म्हणून सारे जे मित्रपक्ष आहेत तिथं जागा वाटायचा तुम्ही प्रयत्न करा. नंतर आमच्या प्रत्येक पक्षातून एक एक माणूस दिला जाईल आणि त्या माध्यमातून कोऑर्डिनेशन केलं जाईल. पुन्हा एकोणीसला आमची मिटिंग आहे.
राष्ट्रीय समाज पक्ष कुठं कुठं लढणार नगराध्यक्ष पदाची निवडणूक?
महाराष्ट्रामध्ये आम्ही गडचिरोलीपासून ते कोल्हापूरपर्यंत पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, खानदेश साऱ्या एरियात आमचे कार्यकर्ते आहेत. काही ठिकाणी कमी असेल, काही ठिकाणी जास्त असेल, अशा लेवलनं आमचं कार्यक्रम काम चाललेलं आहे. महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समिती आम्ही सोडत नाही. प्रत्येक ठिकाणी आम्ही दोन चार जागा, एक जागा, पाच जागा अशा अशा लेवलनं लढण्याचा प्रयत्न करतो आणि विजय बी होतोय आम्ही.
इतकी वर्ष, अनेक वर्ष भार भारतीय जनता पार्टी सोबत होतात, आता महाविकास आघाडी सोबत येत आहेत. पण आता मग महाविकास आघाडी सोबत तुम्ही सॉरी इतकी वर्ष भारतीय जनता पार्टी सोबत होतात, आता महाविकास आघाडी सोबत येत आहे तुम्ही, आणि काय भाजपकडून असं काय झालं, भाजपकडून काय एवढा सन्मान नाही मिळाला?
याचं लक्षात ठेवा, भाजपवर आम्ही होतो, पर कालच्या विधानसभेपासून आम्ही भाजपला नव्हतो. आम्ही त्यांची युती तोडली होती, आम्ही स्वतंत्र लढलो. विशेष म्हणजे आता आम्ही भाजपवर नाही. भाजपचे आमचं काही जागा देण्यासाठी आम्हाला त्यांनी कमी केल्यामुळे आम्ही त्यांच्यावर नाही राहिलो. भाजपचं काय तेव्हा, पक्ष माझा स्वतंत्र आहे, चार राज्यात मान्यता आहे मला, गुजरात, कर्नाटका, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. त्यामुळे आमच्या पक्षाने ठरवलंय आम्ही शाहू फुले आंबेडकरच्या विचारधाराची माणसं आहे, त्या दृष्टीने आमचं आमचं प्लॅनिंग चाललेलं आहे.
तुम्ही या अगोदर असं म्हणलं होतात की भाजप हा फक्त वापर करतो, अनेक महा छोटे छोटे पक्ष असेल, दोन हजार चौदा मध्ये हेच पक्ष भारतीय जनता पार्टीसोबत ताकदीनं उभे होते. मग तुमचा पक्ष असेल किंवा विनायक मेटेंचा पक्ष असेल, पण आज ते सगळे पक्ष साईडलाईनला झालेत. याचवरून सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर यांना काय मेसेज द्याल?
नाही, त्यांचं कशाला नाव घ्यायचं? मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, ते एका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांचं नाव घेऊन हे करण्याचा अर्थ नाही. आम्ही एक लक्षात ठेवा की कोण कोणाला वापरून सोडून देतं असं नाही. आपण देखील राष्ट्रीय पार्टी कशी बनेल ह्या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे की आमचे खासदार आमदार जास्त वाढावेत आणि त्या दृष्टीने आम्ही अलायन्स करतोय. शाहू फुले आंबेडकरच्या विचारधारावर चालणारी ही महाविकास आघाडी आणि त्यांच्यावर जाण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. भाजपाला ज्यावेळेस गरज होती आमच्यावर घेतलं, ज्याला गरज नसेल त्यावेळेस त्यांच्या मागे लागायची काही गरज नाही ना. आपण बी आपली स्पेस वाढवला पाहिजे, राष्ट्रीय समाज पक्ष वाढवला पाहिजे, या भूमिकेतून आम्ही आज इथं आहे.
शाहू फुले फुले शाहू आंबेडकर विचार मानणारा हा महाविकास आघाडीचा वर्ग आहे आणि त्या आघाडीत आम्ही सामील झालोय. यापुढे राष्ट्रीय समाज राष्ट्रीय समाज पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये आपल्याला महाविकास आघाडीमध्ये सामील झालेला दिसेल. या कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह Prakash Patil, story dot com, Mumbai.